चला, आज बघा खूपच जास्त चहा ठेवली गेली माझ्याने, लक्षच नाही राहिलं माझं आलं. तर चला, फुल फुल कप भरून घेतलेले आज आम्ही दोघांनी चहाचे. तर चला, आता यांना आज यांनी आत्ता सांगितलं की मला आता टिपिंग करून दे, मी घडी घडी परत परत येणार नाही म्हणे. मग भाकर करते मी. तर चला, इथं माझ्या बहिणीने कांदा पात देऊन पाठवलेली, कांद्याची पात, शेवगाच्या शेंगा मिळून आले होते. तर आता मी ही चहा घेते. तर चला, आता इथं भाकर टाकलेली मी यांच्यासाठी, फक्त ही कडणाची भाकर टाकलेली आणि चटणी, ती खायची चटणी, लसूणाची चटणी बनवलेली ना, ती चटणी आणि भाकर यांना मी आता बांधून देते. शेतात हे दुपारी काही जेवायला येणार नाही आहे, तर मी आता दुपारचा स्वयंपाक काय करणार नाही. माझ्यासाठी पण एक भाकर मी टाकून ठेवते. आज आम्हाला ना अशी मस्त चटणी आणि कडण्याची भाकर खायची. तर बघा, यांना मी कशी बांधून देते ते पण तुम्हाला दाखवते मी. तर आज मला मिरच्या पण बाकीच्या बाकीच्या खोडायच्या, त्या खोडणारे मी आज. आणि आज बाजारात पण जायचं आहे मला, उडदाची डाळ आणायची, मला पापड करायचे आहेत ना, उडदाची डाळ आणायची. माझे पापड कधीचे संपलेले आहेत. उडदाची डाळ आणणार मी, पापड करणार. तरी पण माझ्यासाठी एक भाकर टाकून घेते मी. ती भाकर शिजते. आता ही आहे ना, ही भाकर टाकताना आहे ना, अशी थोडंसं जास्त जास्त पीठ रगडावं लागतं, म्हणजे चांगलं असं मसून घ्यावं लागतं, म्हणजे भाकर छान येते. आणि ही कडण्याची भाकर तर अशी काही तुटत नाही, ताटत नाही, खूपच छान आणि मस्त भाकर येते, खायला पण खूप छान लागते. तर चला, मी अशा प्रकारे इथं आता दोन भाकऱ्या करून घेतलेल्या आहे. ही बघा, अशी थापायला खूप छान जाते मस्त अगदी. आज तर मी बघा ना, साडी कोणती, ब्लाऊज कोणतं घातलेलं आहे, ब्लाऊजच सापडत नव्हता आज माझं, कुठं ठेवलं गेलं. तर मग मी आज हे दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज घालून घेतलेलं आहे. तर चला, कसे आहेत तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. भाकर शिजून गेली. आणि चला मग, लाईक करा, कमेंट करा पटापट. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्किप न करता व्हिडिओ बघा. छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवते, तुम्ही बघा, लाईक करा, कमेंट करा.
आता बघा यांना आहे ना चटणी टाकून भाकर मी कशी बांधते ते तुम्हाला दाखवते. आणि ही भाकर इतकी रुचकर लागते ना अशी. आम्ही आधी असं शेतात जायचो ना, मग सकाळी भाजी पोळी खाऊन घ्यायचो आणि दुपारी ना अशी चटणीची भाकर, चटणीची पोळी असं बनवून घेऊन जायचो आणि मग दुपारून 2 वाजेनंतर आम्ही ते खायचो. तर आता यांना बघा अशीच भाकर बनवून देणार आहे मी. बघा किती फुगली भाकर टम्म. हे बघा अशी भाकरचा आहे ना वरचा पोपडा काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग अशी चटणी टाकायची. हे बघा सगळीकडे अशी चटणी पसरून द्यायची. मी तीळ जास्त टाकलेले ना चटणीमध्ये, लसूण आणि तीळ आणि शेंगदाणे जास्त टाकलेले म्हणून तिखट नाही लागत ही चटणी, खूपच छान लागते मस्त. हे बघा ही अशी पसरून द्यायची आणि मस्त अशी आहे ना 4 पोड करून अशी वाढून द्यायची. हा पोपडा पण मस्त चटणीमध्ये असा भिजला जातो ना चटणी आणि तेलमध्ये. आणि भाकर आहे ना आता हे किती वाजता, 1 वाजता खाणार तर इतकी छान मुरली जाते ना ते डब्यामध्ये आणि खायला इतकी रुचकर लागते ना. मी आता अशीच अशी डब्यामध्ये ठेवून देते, मस्त खूप छान लागते. तर चला आता यांच्याकडे डब्बा देऊन देते मी. चालले ते आता शेतात. चला सकाळी फक्त चटणीच खाल्ली सुकी सुकी. तर म्हटलं आता तुरीच्या डाळीमध्ये शेवगाच्या शेंगा बनवते. डाळ शिजवली गेली, आता या शेंगा शिजायला टाकते. मीठ टाकलं. हे बघा शेंगा पण छान शिजून गेल्या, डाळ पण छान मस्त शिजून गेली. आता टमाटे, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट केलेली, हळद, चटणी, जिरं, राई. आता मी गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली, 2 पड्या तेल मी इथं टाकणार आहे. आता आधी आपल्याला आहे ना राई तर तळून घ्यायची छान मस्त अशी. नंतर मग 2 लाल मिरच्या, 1 हिरवी मिरची टाकायची, नंतर जिरं टाकायचे, लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर आपल्याला इथं टमाटे टाकायचे. हे परतून घ्यायचे मस्त.
आणि आपल्याला इथं आता शेंगा टाकायच्या आहेत. आधी शेंगा मस्त परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, शिजवून घेतलेले आम्ही या. आणि यांचं जे पाणी निघालेलं आहे ना ते आपल्याला फेकायचं नाही, कारण धुवून शेंगा टाकल्या होत्या मी इथं. कापायच्या आधी आहे ना मस्त धुवून घेतल्या होत्या, पुसून घेतल्या होत्या, नंतर कापल्या होत्या मी. तर हे पाणी आपल्याला इथं डाळमध्ये यूज करायचं आहे, फेकायचं नाही आहे. तर त्याला थोडासा हिंग पण टाकला मी इथं. आता थोडी हळद, थोडीशी चटणी, थोडे म्हणजे पाव पाव 2 चम्मच चटणी टाकलेली मी. थोडासा मसाला, घरचा मसाला थोडासा टाकायचा. आता आपली शिजवलेली डाळ इथं टाकून द्यायची. थोडी कोथिंबीर टाकते आधी, नंतर मग डाळ. खूप मस्त लागते, खूपच छान लागते ही अशी डाळमध्ये शेवगाच्या शेंगा टाकून. आता आपल्याला शेंगाचं पाणी निघालेलं आहे ना ते पण इथं टाकायचं आहे. हे बघा, शेंगा शिजवलेलं पाणी आहे ते. माझी बहीण राहते इथं गावामध्ये, काकाची मुलगी, तिने देऊन पाठवल्या होत्या शेंगा. चवीनुसार मीठ टाकायचे, 5-10 मिनटं झाकून द्यायचे. बघू आता आपण झाकण उघडून 5 मिनटं झाले, डाळ छान उकडायला लागली, शेंगा पण छान झालेल्या आहे. आता मी ना उतरून घेते. आज चपात्याने बनवायचे आहे फक्त भात, भातासोबत खायचे. चला आता भात टाकून घेते. 2 वाट्या तांदूळ घेतलेले मी इथं. आणि हे तांदूळ आहे ना आता धुवून घ्यायचे. इथं कुकरमध्ये पाणी ठेवलेले, मीठ टाकलेले. आता थोडंसं तेल टाकते. तेल टाकला की भात छान येतो असा मस्त मऊ. तर आता हे तांदूळ धुवून घेते मी.
स्वच्छ आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण की आज आहे ना राशनचेच तांदूळ घेतलेले आहेत मी. हे बघा, कोथिंबीरीचं पडून गेलेले पाण्यामध्ये, उन्हातले लटकले असेल ना ते.